जाऊया मैदानामध्ये, मॅचला सुरुवात केली जाईल. ओपनिंग पेअर, सलामीची जोडी, आरंभीची जोडी, प्रारंभीची जोडी मैदानात.
हे साधं आहे बरं का, हे साधं आहे बरं का. लाल डायरी लपून ठेवलेली आहे. म्हणते बायको म्हणते, किती सांगितलं तरी प्रेमानं जवळ घेत नाही, रागातच राहतो, दारू पेतो, झोपा काढतो. मला रात्रीचा करतो बोर, मला रात्रीचा करतो.
आवाज कमी येते हो. Yes, thank you DJ Shri. खूप चांगलं सुमधुर संगीत आपण पहाटेच्या सत्रामध्ये ऐकताय. पहाटेचे 3 वाजून 35 मिनिटं झालीत आणि आपण पाहतोय जय माता दी ग्रुप व ओम 11 आयोजित मयूरदादा घरत यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित केलेली ग्रामीण फॉर्मॅटमधील रजनी क्रिकेटची स्पर्धा. ठिकाण आहे दिघोडे. विशेष कौतुक हरजीवनजी ठाकूर यांचं मी करेन, ज्यांना आपण पाहू शकाल फार मेहनत ज्यांची राहिली हरजीवनजी ठाकूर, निलेश पाटील आणि मयूर घरत यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी फार मेहनत घेतली आहे आणि उद्या आपला धमाका असेल. मैत्री प्रीमियर लीग आपण एन्जॉय करणार आहात. सध्या मैदानात आपण जातो जिथे मात्र मॅचला सुरुवात केली जाईल. एकीकडे असेल अक्कादेवी चॅम्पियन मोठी जुई आणि दुसरीकडे नाव्य 11 न्यू यंगस्टार वहाळ. दोन्ही संघांना खूप साऱ्या शुभेच्छा. पहिला गोलंदाज, प्रारंभिक गोलंदाज धनेश कामोटकर, पहिल्या सामन्याचा सामनावीर. ओपनिंग पेअर सलामीची जोडी घनश्याम पाटील आणि Pratik Patil. Left arm over the wicket. पहिला चेंडू धावाला. सुरुवातीच्या दोन सामन्यातील जणू काही गोलंदाजीचं सातत्य कंटिन्यू करताना दिसतोय धनेश कामोटकर.
मोठी जी क्रिकेटचा पाठीचा कणा म्हणून धनेश कामोटकरकडे पाहिलं जातं आणि त्याच नावाची ओळख पुन्हा एकदा त्यांना प्रस्थापित केलं. पहिला चेंडू घनश्यामच्या समोर निर्धाव आलाय, पण यावेळी शहरापेक्षा थोडासा दूर राहिलाय. आउटसाइड the off stump पहिली धाव अवांतर स्वरूपात येताना पाहायला मिळाली. एक जमेची बात सांगायची झाली तर मोठी संघानं आतापर्यंत बॅटिंग करत असताना सामने जिंकले, तर दुसऱ्या बाजूनं न्यू यंगस्टर वहाळ संघानं गोलंदाजीच्या जोरावर बरेचसे सामने जिंकलेत, त्यामुळे ही विशेष त्यांची ताकद पाहायला मिळाली. हाफ ट्रॅकर बॉल त्याला भिरकावून दिलाय. फाईन लेग क्षेत्रामध्ये चेंडू निघून चाललाय. डीप मध्ये क्षेत्ररक्षण चांगल्या रीतीने चेंडू अडवलाय. अतिशय चांगल्या रीतीने प्रोटेक्शन पाहायला मिळते आणि या चेंडूवर मिळाल्या जातील त्या म्हणजे बॅट स्वरूपात आलेल्या पहिल्यांदा 2 धावा.
येस, आमच्यासोबत विपुल पाटील गावठाण जोडले जात आहेत. विपुल, हा चेंडू जर पाहिलाच ना तर बॅट्समन परफेक्ट बॅटवरती घेण्याचा प्रयत्न केला. चेंडूला उसळी असल्यामुळे चेंडू शॉर्ट लेगकडून बाउन्स होऊन लॉंग लेगकडे जात असताना चेंडू स्टॉप केला. तोपर्यंत 2 मिळाले आणि या 2 धावांच्या साह्यानं धावफलक पोहोचला जात आहे बिनबाद 3 वर. सामना हा चुरशीचा होईल विपुल.
गुलाबी थंडी आणि या 3 षटकामध्ये 40-45 धावा सुद्धा फायटिंग स्कोर उभा करू शकतोय आणि ती धमक आहे वहाळ संघासाठी. लढवय्या संघ म्हणून या संघाकडे पाहिलं जात आहे. यावेळचा फटका perfect middle of the bat, चेंडूला पाठवून दिले मिड विकेट रिजन कडे. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू एका टप्प्यानं निघून चाललाय. ओव्हर the rope आलेल्या सत्रातील पहिला चौकार.
हे कृष्णा.
तो करावं लागेल परफेक्ट टायमिंग शॉट. एकीकडे मैदानामध्ये खेळणारा घनश्याम आणि त्याच घनश्यामच्या खऱ्या अर्थानं दुसऱ्या नावाचंही गाणं वाजलं जात आहे. बाजारात काय विकतंय हे ज्याच्या डोक्यात पिकतंय ना तो यशस्वी होत असतो आणि त्याच डीजे श्रीकांत म्हात्रे यांनी केला. आणि श्रीकांत मुंबईकर यांना सुद्धा आपण प्रेक्षकांच्या मनामध्ये काय हे जाणताना पाहिलं. संघाची धावसंख्या चौकाराच्या साहाय्यानं पोहोचली जाते बिनबाद 7 वर. क्षेत्ररक्षणामध्ये फेरबदल केला जातोय. यामागचं कारण आहे बॅट्समन ज्या अँगलने चेंडू खेळतोय ना त्यामुळेच मात्र बुद्धिबळाच्या पटलावरती प्यादे पाठीपुढे सरकवावे तसे क्षेत्ररक्षणामध्ये केलेला हा बदल पाहायला मिळाला. घनश्याम पाटील 3 मध्ये 6 वरती खेळतोय. यावेळचा चेंडू क्षेत्र निवडलं जात आहे. सिल्मेडॉपकडे खेळायचं होतं. क्या बात आहे, अफलातून क्रिकेट सध्या आपण मैदानात पाहतोय. किती वेगाने चेंडू विपुल रिलीज झाला. त्यानंतर बॅट्समन लगेच चेंडू खेळल्यानंतर डोळ्याची पापणी लवते ना लवते फॉलो थ्रू मध्ये गोलंदाजाने चेंडू कलेक्ट केला आणि स्ट्राईक एंडला फेकला फलंदाजाला जेणेकरून बाद करता येईल. किती फास्ट मुवमेंट ही पाहायला मिळाली. ॲक्शन रिप्लेमध्ये सुद्धा आपण ही मुवमेंट पाहू शकाल. PTC लाईव्हच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण पाहू शकाल. लेफ्ट आर्म ओव्हर the विकेटने release केला हा चेंडू, सरळ खेळला चेंडू, माफ करा नॉन स्ट्रायकरच्या बॅटला लागला आणि लगेच चेंडू उचलून फेकी केली जाते. फास्ट क्रिकेट म्हणजे नक्की काय याचं उत्तम उदाहरण.
संघाची धावसंख्या सध्याच्या घडीला आहे 0.4. चेंडूंच्या समाप्तीनंतर बिनबाद 7 धावा. यावेळचा चेंडू यस बॅट्समनला बीट करून जातोय. खुन्नस क्रिकेट मैदानामध्ये म्हणावं लागेल, जबरदस्त क्रिकेट चालू विपुल.
मागील 2 चेंडू निर्धाव आलेत आणि यावेळचा वेगवान चेंडू पूर्णपणे ब्लॉक केले ते म्हणजे घनश्याम पाटीलला, ज्यानं चौकार लगावला होता आणि त्यानंतरचे 2 चेंडू आपल्या नावाची एक वेगळी ओळख मोठी संघाचा पाठीचा कणा म्हणून ज्या गोलंदाजाकडे पाहिलं जात आहे ते धनेश कामोटकर आपली ओळख दाखवत असताना मैदानाच्या आत. नेक्स्ट बॉल बॅकफुटला जाऊन समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न होता, क्षेत्ररक्षक वेगाने आले आणि इथून मात्र सलग तिसरा चेंडू धनेश कामोटकरचा निर्धाव पाहायला मिळतो. पहिल्या षटकाचा इथे खेळ समाप्त झाला आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर नाणेफेक हरून बॅटिंग करत असताना धावपटलावर धावा लागल्या गेल्या त्या न्यू यंगस्टार वहाळ संघाच्या बिनबाद 7 धावा.
पहिलं षटक संपलंय, 7 धावा आल्यात आणि 7 धावांच्या बरोबरीनं आपण जर विश्लेषण केलं तर पहिला चेंडू निर्धाव आला, दुसरा चेंडू अवांतर आणि तिसऱ्या चेंडूवरती दुहेरी, चौथा चेंडू चौकार आणि त्यानंतर सलग 3 चेंडू निर्धाव आलेत. पहिला डाव तुझा तर दुसरा डाव माझा, हे दाखवणारं क्रिकेट आपण पहिल्या षटकामध्ये विपुल पाहिलं. धनेश कामोटकर खूप दर्जेदार गोलंदाजांपैकी एक गोलंदाज म्हणून मोठे tennis क्रिकेटमध्ये ज्याच्याकडे पाहिलं जातं अशी गोलंदाजी पाहायला मिळाली. आणि आता मात्र दुसरं षटक आहे दीप पाटील याचा वापर केला जाईल. गेल्या काही आठवड्यांपूर्वी मोठी जुई प्रीमियर लीग सुद्धा पार पडली गेली. एका गावामध्ये 16 संघ होत असतात आणि ते सुद्धा प्रॉपर क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंचे 16 संघ असतात. विस्ताराने मोठा असणारं हे गाव, अपील केली जाती. एक्झॅक्ट काय घडलं? Umpire signal, yes, batsman Pratik Patil होतोय झेलबा.
महत्वाच्या पहिल्या चेंडूवर महत्वाचा खेळाडू सुद्धा बाद केलाय. मागील एका हप्त्यामध्ये 2 बाईक ज्या खेळाडूंना मिळवल्या होत्या असं प्रतीक पाटीलला बाद केलाय आणि त्यामुळे एक मोठा अडथळा आता दूर केलाय तो म्हणजे मोठी संघातून गोलंदाजी करत असताना दीप पाटील या गोलंदाजांना.
नक्कीच दीपचं कौतुक करायला लागेल. आल्या आल्या दीपनं पहिलाच विकेट मिळवला प्रतीक पाटील. प्रतीक पाटील हा सुद्धा वाल tennis क्रिकेटमधील आक्रमक फलंदाजांपैकी एक म्हणून फलंदाज पाहिलं जातं, पण आज या घडीला प्रतीक पाटीलला निकामी केला. इन ॲट नंबर 3 बिपिन पावशी आला. पहिल्या सामन्यामध्ये ज्या आक्रमक फलंदाजी पाहायला मिळाली तो बिपिन. यावेळचा चेंडू कव्हर पॉईंटच्या वरतून कट केला जातो, चेंडू बॅकवर्डकडे चाललाय, क्षेत्ररक्षक जिंकतोय की चेंडू इथे पाहता पाहता चेंडू सीमा पार चौकार.
दही दूध.
येस, डीजे श्री खूप चांगल्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतायत. एक वेळ तुमच्या दुधात पाणी असलेलं चालेल, परंतु त्याच दुधामध्ये अलीकडच्या काळामध्ये अनेक रासायनिक पदार्थ वापरले जात आहेत आणि दूध बनवण्याचा प्रयत्न केला जातो. पण इथे मात्र कॉपी बुक स्टाईल पुन्हा एकदा फटका बॅकवर्ड साईडला निघून चाललाय. बॅट्समन बिपिन पावशेच्या बॅटमधून सलग दुसरा चौकार.
दोन फटके अतिशय चांगल्या पद्धतीने सजवत असताना आपण बिपिन पावशीला पाहिलं. चेंडूच्या मेरिटवर येऊन काय कसं खेळावं याचं उत्तम उदाहरण बिपिन पावशीच्या माध्यमातून पाहायला मिळतं. पण यावेळचा चेंडू थोडासा पाठीमागे ठेवला आणि त्यानंतर हा चेंडू खालीच राहिलाय, त्यामुळे रीड करू शकले नाहीयेत. दोन चौकाराच्या नंतर बिपिन पावशीच्या समोर हा निर्धाव चेंडू आलाय दीपच्या माध्यमातून. अतिशय चांगली गोलंदाजी, एक नामवंत आणि एक नवीन चेहरा दीप पाटील म्हणून या खेळाडूकडे पाहिलं जात आहे.
विपुल, तू जर गावठा वहाळ संघाचा पहिला सामना जर पाहिला असेल ना, त्यामध्ये सुरुवातीचे फलंदाज निकामी झाल्यानंतर याच बिपिनने तो सामना जिंकून दिला होता. तोच बिपिन यावेळेस मात्र खेळण्याचा प्रयत्न करतो. शॉर्ट एक्स्ट्रा कव्हर कडे उडालेला झेल, कॅच ऑफ the night म्हणावा लागेल. प्रवीण कामोटकरने टिपला झेल. विकेट नंबर 2, सर्वात मोठा धक्का म्हणावा लागेल वहाळ संघाला बसलाय. खेळाडू क्रमांक 2 बिपिन पावशे होतोय झेलबाद.
दोन चौकार आल्यानंतर महत्वाची विकेट सुद्धा बिपिन पावशीची मिळून दिली, ती म्हणजे गोलंदाजी करत असताना दीप पाटील यांना 5 चेंडू हाताळत असताना आतापर्यंत 8 धावा खर्च केल्या, त्यामध्ये 2 महत्वाच्या विकेट सुद्धा मिळून दिल्यात. महत्वाचा सामना आणि इथून जो संघ जिंकेल तो एक बक्षिसा पात्र ठरेल. त्यामुळे या सामन्यामध्ये आपल्या गावच्या संघासाठी आपल्याला काहीतरी करायचं याच उद्देशानं मैदानाच्या आतमध्ये सध्या दीप पाटील गोलंदाजी करतोय. बॅटची लिडिंग एज फर्स्ट स्लिप मध्ये बॅक टू बॅक दुसरा आदरा दिला जातोय तो म्हणजे वहाळ संघाला. एका षटकामध्ये 3 विकेट घेत असताना 8 धावा. गोलंदाजी आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या दीप पाटील साठी.
कारभारी दमानो.
या षटकातील शेवटचा चेंडू जर आपण पाहिला तर आउटसाईड टू ऑफ स्टंप ज्याने ठेवण्याचा, शरीरापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला आणि चेंडूची बरोबर लिडिंग एज, बॅटची लिडिंग एज घेऊन चेंडू फ्लाय स्लिपमध्ये हितेंद्र पंडित जिथे फ्लाय स्लिपमध्ये होते आणि त्यांनी तो झेल टिपला. खूप चांगल्या पद्धतीनं सांघिक ही सफलता काय असते आणि सांघिक यश काय असते हे दाखवण्याचं उत्तम उदाहरण सध्या सुरुवातीच्या 2 षटकामध्ये मोठे संघाच्या खेळाडूंनी दाखवलं आहे.
पहिल्या षटकामध्ये धनेश कामोटकरनं 7 खर्च केले होते. दुसऱ्या षटकामध्ये 8 धावा खर्च करत असताना 3 महत्वाच्या विकेट सुद्धा दीपनं मिळवल्यात. त्यामुळे या 3 षटकांच्या सामन्यामध्ये आतापर्यंत फ्रंट फुटवर आहे तो म्हणजे अक्कादेवी चॅम्पियन मोठी जुई हा संघ.
आणि सध्या घडला आपण पाहिलं दीपच्या गोलंदाजीचं कौतुक होत असताना मैदानाच्या चौफेर टाळ्यांचा आवाज येत होता. यावरून हे सिद्ध होत आहे की मोठेजुई गावातील अनेक पाठीराखे अजूनही मॅच पाहण्यासाठी इथे उपस्थित आहेत. शेवटचं षटक, पुन्हा एकदा तोच गोलंदाज, अगोदरच्या सामन्यामध्ये ज्याने कमालीची कामगिरी केली होती, नाव आहे प्रवीण कामोटकर. सध्याच्या परिस्थितीतील मोठीजुई प्लेइंग 11 मधील हा सर्वात सिनियर खेळाडू. यावेळचा चेंडू फटका फसला जातोय, क्षेत्ररक्षक जज करण्यासाठी तिथपर्यंत पोहोचलाय नवदीप पाटील, ज्यानं मात्र हा झेल टिपलाय. आल्या आल्या इथे मात्र पहिली सपाटा मिळवली जाते. Wicket number 4, back to the dugout.
खऱ्याची नाही आता राहिली दुनिया, खोट्याला आलाय भाव.
क्षेत्ररक्षक नवदीप खूप चांगल्या पद्धतीनं ज्यांना झेल टिपला. उरण प्रीमियर लीगमध्ये सुद्धा मयूर सिक्युरिटी फोर्स संघातून यावर्षी खेळताना ज्याला आपण पाहिला, कमालीची कामगिरी ज्याची राहिली आणि आज तादात धनेश कामोटकरला एकटा न ठेवता अनेक खेळाडू तयार, निनाद असेल, नवदीप असेल, तदनंतर अंकेश, असे अनेक खेळाडू नवीन तयार झाले. आणि आज उरण तालुक्यातील एक ग्रामीण फॉर्मॅट खेळणाऱ्या तगड्या खेळाडूंचा संघ म्हणून अक्कादेव चॅम्पियन मोठीजुई संघाकडे पाहिलं जात आहे. आणि विशेष कौतुक त्यांना नेहमी सपोर्ट राहिला तो दीपक भोईर यांचा, त्यामुळे आज संघ बऱ्याच ठिकाणी खेळण्यासाठी जातो. संघाची धावसंख्या 4 बाद 15 धावा. यावेळचा चेंडू डीपमध्ये खेळण्याचा हा प्रयत्न आहे. डीप मिड विकेटकडे चेंडू आलाय, सिंगल मिळतीये आणि या सिंगलच्या सहाय्यानं धावसंख्या ते 16 धावा. चांगला प्रयत्न पाहायला मिळतोय. चौथं षटक, तिसरं षटक चालू झालंय. या 3 षटकांचा सामना असणाऱ्या धावसंख्या होते 4 बाद 16 धावा.
बिपिन पावशीच्या बॅटमधून 2 चौकारानंतर कुठल्या प्रकारच्या मोठे फटके आता येताना पाहायला मिळत नाहीत. मिडल ऑर्डरच्या खेळाडूंना उर्वरित काही चेंडूंना मोठे फटके जर आले तर कदाचित या क्रीडांगणावर या सामन्यामध्ये 25 पेक्षा जास्त धावा न्यू यंगस्टार वहाळ संघ बनवू शकतो आणि त्या धावा डिफेन्स सुद्धा करण्याची धमक त्यांच्या गोलंदाजामध्ये आहे. आतापर्यंत ती कामगिरी त्यांनी सुद्धा केली आहे.
यावेळचा चेंडू पॉईंटला कट करण्याचा प्रयत्न होता, परंतु अगदी वेगाने चेंडू झपकन निघून गेला यष्टीरक्षकाच्या हातामध्ये आणि बॅट्समनला फसवलं गेलाय. निर्धाव आलाय. महत्वाची सूचना देऊया आपण जासई, धुतुम आणि चिर्ले संघाला. तिन्ही संघांच्या संघनायकांनी प्री प्लॅनिंगमध्ये रेडी राहायचं आहे. जासई, धुतुम आणि चिर्ले तिन्ही संघांच्या संघनायकांनी महत्वाची सूचना. प्रवीण कामोटकरचा हा चेंडू मिडऑफच्या वरतून खेळण्याचा प्रयत्न, डीपमध्ये चेंडू चालला जिथे नवदी प्रयत्न करतायत, बॉडी बॅलन्स करत शेवटच्या क्षणाला चेंडू अडलाय. तोपर्यंत 2 धावा जरी मिळाल्या तरी सुद्धा 2 धावा नक्कीच या प्रयत्नाने वाचल्यात आणि या 2 धावा वाचल्यामुळे टाळ्यांच्या प्रतिसादामध्ये त्याचं कौतुक केलं जाते. धावसंख्या होते 18 धावा.
लॉंग ऑफ वरून अगदी डीप एक्स्ट्रा कव्हर रिजनच्या दिशेनं 10-12 पावलांचं अंतर कापत असताना त्यांना हा चेंडू अडवलाय. त्यामुळे विशेष कौतुक सुद्धा आपण करूयात. 18 धावा धावपटला लागल्या गेल्यात आणि उर्वरित अजूनही 2 चेंडूंचा खेळ बाकी आहे. यावेळचा चेंडू वेगानं पाहायला मिळतोय. प्रवीण कामोटकर आपल्या नावाची एक वेगळी ओळख, आता आपली वेगळी दहशत मैदानाच्या आतमध्ये सध्या प्रस्थापित करतोय. अतिशय चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली ती म्हणजे मोठी जुई संघाची.
विपुल, एक जर तू पाहिलंस ना तर गोलंदाज प्रवीण कामोटकर विशिष्ट प्रकारे अँगल क्रिएट करतोय आणि गोलंदाजी करतोय. कदाचित हीच तर अडचण निर्माण होत नसेल फलंदाजाला चेंडू फेस करत असताना. यावेळचा चेंडू शॉर्ट सेलिमिटर आपला क्षेत्ररक्षक थोडासा फंबल झाला, तोपर्यंत सिंगल मिळाली आहे. डबलसाठी प्रयत्न केला जातो आणि डबल घेत असताना खेळाडू क्रमांक 5, पाचवा खेळाडू आता मात्र वाळ संघाचा झालाय धावबाद.
अग हौसा भर दिवसा चार.
स्पर्धेचा ऑफिशियली पहिला सेमीफायनल मेघनाथ प्रतिष्ठान विठ्ठल जासई विपक्ष भैरवनाथ धुतुम या दोन संघांमध्ये होईल. दोन्ही संघांच्या संघनायकांना हा महत्वाचा पुकार आहे. आपण नाणेफेकीसाठी समालोचन कक्षाशी संपर्क साधावा. विठ्ठल मेघनाथ शेठ म्हात्रे प्रतिष्ठान जासई विपक्ष भैरवनाथ धुतुम दोन्ही संघांच्या संघांना अतिशय महत्वाचा पुकार आहे. आपण नाणेफेकीसाठी समालोचन कक्षाशी संपर्क साधावा. पहिलं सत्र संपलंय. पहिल्या सत्राच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे 19, करायच्या आहेत 20. विपुल.
शेठ म्हात्रे प्रतिष्ठान विठ्ठल जासी आणि भैरवनाथ धुतुम संघाच्या कॅप्टनला दुसऱ्या सत्रातील जर पहिला चेंडू पडण्या अगोदर ज्या संघाचा कॅप्टन उपस्थित नसेल तर विपक्ष संघाच्या कॅप्टनला नाणेफेकीचा विजय दिला जाईल. ही महत्वाची सूचना मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. मेघनाथ शेठ म्हात्रे प्रतिष्ठान विठ्ठल जासी संघाचे कॅप्टन आणि त्यांच्या विरुद्ध भैरवनाथ धुतुम या दोन्ही संघाच्या कॅप्टनला महत्वाची सूचना आम्ही तुमच्यापर्यंत कळवतोय. दुसऱ्या सत्रातील जर पहिला चेंडू पडण्या अगोदर दोन्ही संघाचे कॅप्टन आले नाहीत तर आयोजन कमिटीच्या वतीनं आपल्याला कठोर निर्णयाला समोर जावे लागेल. त्यामुळे ही विशेष सूचना मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय.
अन्यथा दोन्ही संघांपैकी एक संघ जर उपस्थित असला तर त्या संघाला नाणेफेकी अगोदर जशी दिली आहे तशी इथे दिली जाईल.
19 धावा जमा केल्या आणि 20 धावांचं टार्गेट सेट केले ते म्हणजे अक्कादेवी चॅम्पियन अजय 74 मोठी जुई संघासमोर. भैरवनाथ धुतुम tennis क्रिकेटचे अनेक सारे चाहता वर्ग आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामध्ये भाई ठाकूर, निलेश ठाकूर काक्या या स्पर्धेला सुद्धा एन्जॉय करतात आणि त्याचबरोबर सुरेश ठाकूर रॉक हे सुद्धा स्पर्धेला एन्जॉय करतात. तमाम धुतुमकरांच्या वतीने सुद्धा दोन्ही संघाला शुभेच्छा देतात. आपण जर दोन्ही कॅप्टन दुसऱ्या सत्राचा पहिला चेंडू पडण्या अगोदर आले नाहीत तर पुढील सामना मात्र 2 षटकांचा खेळवला जाईल. पुढील सामने मात्र आता 2च षटकांचे खेळवले जातील.
येस, सेमीफायनल हे 2 षटकांचे खेळले जातील. या स्पर्धेचा नियम आहे आयोजकांच्या वतीनं. येस येस, पहाटेचे 3 वाजून 54 मिनिटं झालीत आणि अजून 3 मॅचेस आम्ही खेळवणार आहोत. त्यामध्ये फार महत्त्वाची प्राईज सेरेमनी सुद्धा असेल. धुतुम संघ आलाय. चला जासई टीम, सामना ऑलरेडी 2 षटकांचा खेळला जाणार आहे. चला या जयदीप, टॉस तर आपण करून घेऊ शकता. येस, उरण tennis क्रिकेटमधील व्यावसायिक 2 खेळाडू, एकीकडे असेल परेश श्याम ठाकूर आणि दुसरीकडे आहे जयदीप जयवंत म्हात्रे. पेशाने जयदीप इंजिनियर आहे, अभियंता, आणि यावेळचा चेंडू हाफ ट्रॅकर आहे, जसा आला तसा उडवून दिला. बॅट्समन निनादच्या बॅटमधून welcome sixer.
मध्ये आपण पाहू शकाल या स्पर्धेचे प्रणेते. सामना 2 षटकांचा असेल, एकीकडे धुतुम आणि दुसरीकडे असेल जासई. tennis क्रिकेटमधील ग्रामीण फॉर्मॅटमधील एकमेकाचे आज हे प्रतिस्पर्धी. औचित्य आहे जय मातादी ग्रुप ओम 11 आयोजित मयूर शेठ घरत यांच्या वाढदिवसाचा. टॉस जिंकलाय भैरवनाथ धुतुम संघानं. यावेळचा चेंडू अपट्रॅकर आहे. यावेळेस आपण पाहू शकाल आउट साईड टू ऑफस्टंप, बराचसा बाहेर निघणारा चेंडू. अंपायर सिग्नल व्हाईट बॉलचा इशारा आला. NR panel, Neeraj Ranawat panel आपण सध्या मैदानामध्ये ही स्पर्धा कव्हर करताना पाहताय. Next ball over the wicket. क्या बात आहे, पुन्हा एकदा मात्र फसवणारा चेंडू आला. बॅट्समन काही करू शकले नाही. निर्धावाला सुदेश साळुंके एक चांगला गोलंदाज आहे, प्रभावित केलं आजच्या रात्रीमध्ये वाळ संघाच्या गोलंदाजांना. यावेळचा चेंडू हलक्या हाताने खेळलाय, युक्तीने खेळलेला फटका म्हणावा लागेल. बॅट्समन अंकेशनं फक्त ही सिंगल, अंकेशने मारला, निनादने मारलाय. लांबून जर पाहिलं तर यस, फार महत्वाच्या सूचना आमच्यापर्यंत येत आहेत आणि ते आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्कीच करू. नेक्स्ट बॉल, यावेळचा चेंडू घुटना टेक और तमाशा देख. बॅट्समन अंकेश कामोटकरच्या बॅट मधून आलाय या स्पर्धेचा लांब लचक षटकार.
आनंद पोटात माझ्या.
क्या बात आहे, षटकार आलाय. बॅक फुटवरती येऊन पुन्हा एकदा मात्र full and full successful. Widish long on area clear करत एक हाती विजय मिळवत या स्पर्धेच्या अंतिम 4 मध्ये क्वालिफाय झालाय अक्कादेवी चॅम्पियन संघ मोठी जुई. चला पब्लिक बाहेर या, प्रेक्षक बाहेर, प्रेक्षक दीपक दादांना विनंती आहे जरा प्रेक्षक बाहेर काढा, आपल्याकडे वेळ कमी आहे. चला प्रेक्षक बाहेर या. टॉप 4 मध्ये क्वालिफाय झालाय आणि इथे मात्र अंतिम 4 मध्ये जाणारे 38 संघांपैकी 4 संघ उरण तालुक्यातले गेलेत. ग्रामीण क्रिकेटमधील उरण तालुक्यामध्ये असणार हे क्रिकेटमधील टॅलेंट पुन्हा एकदा प्रेक्षकांसमोर येत असताना. चला नेक्स्ट मॅच या स्पर्धेचा ऑफिस.